अजितदादांच्या वाढदिवसाच्या निमित्त कार्यक्रम आम्ही अ, परवा टेंभुर्णी ते शाळेत घेतला होता. त्यानंतर अजितदादांच्या वाढदिवसानिमित्त एक उद्रम आश्रम शाळेत तिथं खाऊ वाटप, तिथं जीवन वस्तू सगळी जी लागणार आहे त्यांना, ज्यांना अनाथ आहेत, त्यांना कोणी सांभाळत नाही, त्यांना तेल, साबणा, बरेच वस्तू असे आम्ही साबणा, साखर, तांदूळ हे टेंभुर्णीच्या आश्रमशाळेमध्ये वाटप केलेलं होतं. त्यानंतर अजितदादांच्या अ, वह्याचं वाटप शाळेमध्ये बी भरपूर केलेले. त्यानंतर परवा मुंबईला गेल्यानंतर दादांना बी दावलं, दादा बी खूप नटले, छान वह्या छापून म्हणजे त्यांना सगळे दावलं.
आपल्या या उपक्रमाबद्दल मांडवगण फराटा ग्रामस्थ यांच्या वतीने आपले अभिनंदन. महाराष्ट्र पोलीस क्राईम न्यूज, आपला जन आवाज क्राईम न्यूज, महाराष्ट्र धाडससाठी औदुंबर फटाले.